Audio Jungle.
आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, जयंतराव पाटील, गणेश नाईक साहेब, धनंजय मुंडे, फौजियाताई खान, आनंद ठाकूर, पांडुरंग बरोरा, जयदेवराव गायकवाड, ईश्वर बाळबुदे, चित्राताई वाघ, अजिंक्य राणा पाटील, सुनील भुसारा, राजाराम मुळीक, संदीप वैद्य, प्रमोद कोटेकर, राजेशभाई पारेख, रमेश डोंगरे, रोहन पाटील, रघुनाथ पवार, पांडुरंग पठारे, रियाज मनियार, तारक जाधव, शोएब लुलानिया, मिहीर शहा, अनिल गावंड, अशोकराव चौधरी, कमळाकर धूम, ज्ञानेश्वर सांबरे, संजय पाटील, सुधीर ओझरे, अनेक इथं माझा पालघर असेल, जिल्हा विक्रमगड या सगळ्या परिसरातून आलेले बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की rashtrawadi कॉंग्रेस पार्टीनं अचानक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची निर्धार परिवर्तनाचं ही यात्रा काढायचं कारण काय? माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी त्याच्या पद्धतीची पार्श्वभूमी सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि हा प्रयत्न करत असताना त्याच्या पाठीमागचं कारण पण तुम्हाला समजलं असेल. लवकरच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लागणार आणि निवडणुका म्हटल्यानंतर वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे नेते येणार, उमेदवार येणार, कार्यकर्ते येणार आणि तुम्हाला मतदान करा अशा प्रकारचं आव्हान करणार. आपण शून्य मतदारांनी, बंधू भगिनींनी साधारण त्या सरकारच्या काळामध्ये त्या पक्षांनी काय काम केलेलं आहे ह्याच्याबद्दलची माहिती घेतली गेली पाहिजे. आज तुमच्या माझ्या देशामध्ये नरेंद्र मोदी आल्यापासून, भाजपा शिवसेनेचं सरकार आल्यापासून किती योजना आल्या. आम्ही पण पंधरा पंधरा वर्ष सरकारमध्ये काम केलं. पवार साहेबांना कृषी मंत्री म्हणून देशामध्ये दहा वर्ष काम केलं, परंतु शेवटच्या माणसाला काय पाहिजे हे समजून घेऊन त्याच्यातनं मदत करण्याची भूमिका ही सातत्याने केंद्राच्या युपीएच्या सरकारने आणि महाराष्ट्राच्या आघाडीच्या सरकारने केली. आज तुम्ही पहा, प्रधानमंत्री जनधन योजना आली, प्रधानमंत्री सुकन्या समृद्धी योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना, प्रधानमंत्री ग्राम सिंचाई योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला विमा योजना, उज्ज्वला योजना, दीनदयाळ अंत्योदय योजना, दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजना, भारतरत्न doctor A P J Abdul Kalam Amrit Ahar Yojana. इतक्या योजना आहेत, अजून नावं सांगायचे म्हटलं तर वेळ कमी पडेल. इथं समोर बसणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांना मला विचारायचं आहे, कुठल्या योजनेचा तुम्हाला फायदा झाला, काय तुम्हाला मिळालं? पाठीमागच्या काळामध्ये देशाचे कृषी मंत्री या नात्याने पवार साहेबांनी ज्यावेळेस काम केलं त्यावेळेस पवार साहेबांनी शेती विकासाचं समग्र धोरण ही पवार साहेबांनी देशाला दिलेली मोठी देणगी आहे. पवार साहेबांनी त्या काळामध्ये गव्हाच्या किमती वाढवल्या, तांदळाच्या किमती वाढवल्या. जे जे पिकं माझा शेतकरी घेतो त्याला दोन पैसे मिळाल्याशिवाय खऱ्या अर्थाने त्याचा प्रपंच चालणार नाही, त्याचा मुलाबाळांना योग्य पद्धतीचं शिक्षण मिळणार नाही, लग्न कार्य त्या ठिकाणी करता येणार नाही. आणि त्याच्यामुळं साहेबांनी त्या काळामध्ये एकाहत्तर हजार कोटी रुपयाचा कर्जमाफीचा निर्णय घेतला. चार कोटी तीस लाख लोकांना भारतामध्ये त्याचा फायदा झाला. महाराष्ट्रात छत्तीस लाख शेतकऱ्यांना फायदा झाला. फायदा झाला की नाही? तुम्हाला त्याच्यामध्ये मदत झाली की नाही? आज मोदी साहेबांचं सरकार आलं, कर्जमाफी दिली नाही दिली? तुम्हाला काही मदत केली नाही करत. आपला कांद्याचा भाव पडलाय, टोमॅटो आमचे शेतकरी फेकून देत आहेत, त्याच्यामध्ये कापसाला म्हणावा असा भाव नाहीये, उसाला एफ आर पी मिळत नाहीये. माझ्या आदिवासी भागामध्ये जी काही पिकं घेतली जातात त्या पिकांना भाव नाहीये, तरी देखील मंत्री गप्प बसलेले, निर्णय घ्यायला तयार नाहीये. या सगळ्या संदर्भामध्ये पवार साहेबांनी त्या काळामध्ये विक्रमी धान्योत्पादन केलं आणि तुमच्या माझ्या देशाला धान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण केलं. आम्ही पवार साहेबांना विचारलं की साहेब, आज शेतकऱ्यांना भाव मिळतोय, पण गरीब जो काही पिकवत नाही, ज्याला काही शेती नाही, त्यांनी काय करायचं? ते म्हणले काळजी करू नका, आपण त्यांना एक रुपया किलोमध्ये ज्वारी आणि दोन रुपये किलोमध्ये गहू देण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आणू. आणि त्याच्यातून पवार साहेबांनी हे धान्याचं विक्रमी उत्पादन केल्यानंतर अन्नधान्य सुरक्षा योजना संपूर्ण देशाला देण्याचं काम केलं. अन्नधान्य सुरक्षा योजनेमध्ये एक रुपया आणि दोन रुपयांनी गरीबाला धान्य मिळत होतं. आज मात्र त्याच्याकडं दुर्लक्ष करण्याचं काम चाललेलं आहे. त्या काळामध्ये आमचं सरकार असताना आम्ही पीक विम्याचे पैसे कमी केले, आम्ही त्याच्यामध्ये शेतीचा व्याजाचा दर कमी केला, पीक कर्जाची रक्कम आम्ही वाढवली, राष्ट्रीय फलोत्पादन योजना, मग माझ्या कोकणामध्ये आंबा करा, चिक्कू करा, काजू करा, नारळ घ्या, जी पिकं तुमच्या भागामध्ये येतात ती करा, त्याच्याकरता राष्ट्रीय फलोत्पादन योजना आणल्या. त्याच्यामध्ये शेततळी केली, त्याला प्लास्टिकचा कागद दिला का, तर ज्यावेळेस पाऊस नसतो त्यावेळेस त्या शेततळ्याच्या पाण्याचा उपयोग माझ्या शेतकऱ्याला झाला पाहिजे, ही भूमिका युपीएच्या सरकारमध्ये होती. आज भाजप शिवसेनेचं सरकार त्याच्यामध्ये काही करत नाही आणि त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की आता त्यांना कुठेतरी बाजूला करण्याची गरज आलेली आहे. आज आता खऱ्या अर्थाने पुन्हा आम्हा लोकांना विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जे जे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या वतीनं दिले जातील त्यांना त्या ठिकाणी विजयी करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. म्हणून हे परिवर्तन झालंच पाहिजे, हे सरकार गेलंच पाहिजे, अशा प्रकारचा विचार घेऊन आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतोय. आज माझ्या महिलांच्यावर कशा प्रकारचे अन्याय अत्याचार चालले, या सरकारच्या काळामध्ये सर्वात जास्त माझ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. माझ्या आदिवासी भागामध्ये किंवा बिगर आदिवासी भागामध्ये सर्वात जास्त महिलांच्यावर अन्याय, अत्याचार, बलात्कार ह्या केसेस वाढलेल्या आहेत, तरी सरकार तिथं लक्ष देत नाहीये. मुख्यमंत्र्यांना वेळ नाही, मंत्र्यांना वेळ नाही. आता धनंजय मुंडेंनी सांगितलं की कशा प्रकारचे भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप आहेत. मी स्वतः पांडुरंग बरोरांनी मला सगळी माहिती दिली आणि म्हणले, दादा, आदिवासी आश्रम शाळेमध्ये जो काही पुरवठा केला जातो तो पुरवठा कसा डुप्लिकेट केला जातो, ते साबणच डुप्लिकेट मी तिथं ठेवला, तो दाखवला. विष्णू सावरा गप्प खाली मान घालून बसले होते. त्याच्यामध्ये पावडर असेल, ज्या ज्या काही गोष्टी माझ्या मुलांना मुलींना शिक्षण घेत असताना लागतं ते सगळं तिथं ठेवलं. त्याच्याबद्दल म्हणले चौकशी करू, पुढं काही नाही. अक्षरशः लुटायची कामं चाललेली आहेत. काय माझ्या आश्रमशाळांची अवस्था आहे. आज गरीबाला काय पाहिजे? त्याच्या पोटाला दोन वेळची रोजी रोटी पाहिजे, त्याच्या मुला मुलींना चांगल्या प्रकारचं शिक्षण पाहिजे, त्यांची बेरोजगारी हटवण्याच्या करता त्यांना नोकऱ्या पाहिजे. हे सरकार नोकऱ्या देऊ शकत नाही.
आज दोन लाख जागा राज्य सरकारमध्ये रिक्त आहेत. पोलीस खात्याच्या रिक्त आहेत, आरोग्य विभागाच्या रिक्त आहेत, महसूलच्या रिक्त आहेत, अनेक विभागाच्या रिक्त आहेत, तरी देखील जागा भरल्या जात नाही. काम कोण करणार? यांच्याकडे आज पैसा नाहीये. वारेमाप घोषणाच्या घोषणा चालल्यात. आपल्या ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी म्हटलं जातं की घर आहे पोकळ वासा आणि वारं जाई भसा भसा, अशा प्रकारची अवस्था ह्या सरकारची झालेली. काही द्यायचं नाही त्यांना. हे लोक सगळे शहरी भागातले, यांना ग्रामीण भागाच्या प्रश्नाची जाण नाहीये आणि त्याच्यामुळे ही अवस्था झालेली आहे. तुम्ही पहा, आपल्याला काय हवंय? आपल्याला शेतकऱ्याला मदत हवी. यांनी अहमदाबाद टू मुंबई सव्वा लाख कोटीची बुलेट ट्रेनचा प्रकल्प आणायचं ठरवलंय. काय गरज आहे त्या प्रकल्पाची? अहो, पहिल्यांदा विक्रमगड असेल, मोखाडा असेल, जव्हार असेल, वाडा असेल, या सगळ्या माझ्या पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये दुर्गम भाग आहे, आदिवासी भाग आहे, तिथं सुविधा द्या. यांचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रीम प्रोजेक्ट आहेत. कुठंतरी पंतप्रधानाला खुश करण्याच्या करता विक्रमगडचा एक तरी माणूस बुलेट ट्रेननी मुंबईवरून अहमदाबादला जाणार आहे का? नाही जाणार. आज ट्रेन आहेत का? आहेत. ज्याला लवकर जायचंय त्यांना विमान आहेत का? अहमदाबाद टू मुंबई रोज चार ते पाच फ्लाईट जातात. जावा ना त्या विमानाने. त्या सव्वा लाख कोटीच्या बुलेट ट्रेनची काय गरज आहे? सरदार वल्लभभाई पटेलांचा त्या ठिकाणी पुतळा उभा केला, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, तीन हजार कोटी रुपये खर्च केले. सरदार वल्लभभाई पटेल पण वरनं म्हणत असेल, अरे बाबा माझा एवढा उंच पुतळा कशाला केला? तीन हजार कोटी. आणि यांना कधी सरदार वल्लभभाई पटेलांच्या बद्दल आपुलकी, जिव्हाळा, प्रेम निर्माण झालं? सरदार वल्लभभाई पटेल काँग्रेसच्या विचाराचे, हे भाजप शिवसेना जातीवादी विचाराची, पण निव्वळ लोकांना भावनिक बनवायचं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अरबी समुद्रात उभा करायचं सांगितलं, त्याचं बजेट आम्हाला सांगितलं तीन का चार हजार कोटी. आजच पेपरमध्ये वाचलंय, अजूनही त्याला परवानगी तिथं उभं करायला नाही. ही अवस्था आहे. आणि तिथं मात्र दोन तीन वर्षापूर्वी येऊन भूमिपूजन करून गेले. तीच गोष्ट इंदू मिलच्या इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करण्याच्या बाबतीमध्ये निव्वळ खोटं नाटं सांगायचं आणि जनतेची दिशाभूल करायची. आज माझ्या आदिवासी भागातल्या मुलांना शैक्षणिक सुविधाचा अभाव आहे, आश्रमशाळेमध्ये इमारती अपूर्ण आहे, रस्ते पूल याची कामं माझ्या विक्रमगड आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये अपूर्ण आहेत. मुलांचं कुपोषण हे आज बंद झालेलं नाहीये. अशा पद्धतीचा सगळा सावळा गोंधळ या राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी चालवलेला आहे.
मी तर त्या विष्णू सावरांना सांगतो, सावरा साहेब जरा आवरा आवरा, काय चाललंय काय तुमचं? तरी काही नाही, एक नाही दोन नाही, नुसता नमस्कार करतात, तिथं खाली बसतात. ह्या पद्धतीचा कारभार ह्या सगळ्या लोकांचा चाललेला आहे. आणि म्हणून भाजप शिवसेना या लोकांचा आता विचार करून चालणार नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. दुष्काळामध्ये केंद्राने अजून एक रुपया देखील दुष्काळी भागातल्या लोकांना बाहेर काढण्याच्या करता दिला नाही. पांडुरंग बरोरा, मी, भुजबळ साहेब, जयंत पाटील, आम्ही सगळ्यांनी, धनंजय मुंडेंनी वरच्या सभागृहात, आनंद ठाकूरनी वरच्या सभागृहात आणि आम्ही खालच्या सभागृहामध्ये ज्या माझ्या शेतकऱ्यांचं खरीपाचं रब्बीचं नुकसान झालंय त्याला पिकाची नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा आणि ज्यांचं फळबागांचं नुकसान झालंय त्यांना हेक्टरी एक लाख रुपये मदत करा अशी मागणी केली. आम्हाला सांगितलं की केंद्राचं पथक आल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये मदत करू. केंद्राचं पथक येऊन गेलं. केंद्राचं पथक इतकं उशीर आलं की रात्री बॅटरी लावून दुष्काळाची पाहणी चाललेली होती. त्यांच्या कुणी काकांनी बॅटरी लावून दुष्काळाची पाहणी केली का? मधी तर एका ठिकाणी बातमी वाचली, घोड्यावर बसून तिथं शेतीला फेरी चाललेली होती आणि म्हटलं हे काय करतायत? म्हणले घोड्यावरून पिकाची पाहणी चाललेली आहे. काय चाललंय काय? या पद्धतीचा कारभार आज भाजप शिवसेनेचा चाललेला आहे. दुष्काळी भागातल्या माझ्या लोकांना टँकर पाहिजे असेल तेव्हा टँकर दिला जात नाही. त्याला कुठं खायला घरामध्ये आता धान्य नाही, धान्याची कोठाराच्या कोठारं भरली. आम्ही सांगितलं की ते धान्य त्या गरीबाला द्या, खराब होत चाललेलं आहे, सडून चाललेलं आहे, त्या ठिकाणी त्याला कीड लागलेली आहे, तरी देखील सरकार ऐकायला तयार नाही. आणि म्हणून निर्धार परिवर्तनाचा ह्याच्या पाठीमागचं कारण हे आहे, माझ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळत नाही, बेरोजगारी कमी होत नाही, उलट होत्या त्यांच्या नोकऱ्या जायला लागलेल्या आहेत. विकासाचा मुद्दा आता बाजूला ठेवलेला आहे. लोकांच्या मध्ये जाती जातीमध्ये तणाव निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. कुणी काय खावं, कुणी कोणते कपडे घालावे हे आता सरकार सांगतंय. काय कारण आहे? हजारो वर्षापासून माझा आदिवासी भागामध्ये त्या माणसाचा जो आहार असेल तो आहार तो माणूस खाईल, ती माझी महिला खाईल, त्याच्यामध्ये यांनी काय त्याच्यामध्ये आड आडकाठी घालायचं कारण आहे? पण ते पण ते सांगतायत, काही काही लोकांना मारून टाकतायत किंवा कशाचं मांस सापडलं म्हणून, आणि नंतर निष्पन्न होतं की ते मांस तसं गायचं नव्हतंच. अशा प्रकारच्या घटना सातत्याने तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये घडतायत. महागाई प्रचंड वाढलेली आहे.
पेट्रोल डिझेल रोज वाढतंय. गॅस सिलेंडरच्या किमती आमच्या काळामध्ये साडेतीनशे पावणे चारशे रुपयाला असणारा गॅस साडेनऊशे ते हजार रुपयाला गेलेला आहे. दुधाचा दर आम्ही सभागृहामध्ये भांडलो की आमच्या शेतकऱ्याला वीस रुपये लिटर परवडत नाही, पाच रुपये अनुदान देतो म्हणून सांगितलं, अजून शेतकऱ्यांना अनुदान दिलेलं नाहीये. शेतकऱ्यांनी काय करावं? अक्षरशः कांद्याला काही बोनस देतो म्हणले, नुकसान भरपाई देतो, ती एवढी कमी दिली की त्याचा काहीच माझ्या शेतकऱ्याला फायदा नाही. शेतकरी विरोधी सरकार आहे. यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी संप केला. आदिवासींचे प्रश्न न सोडवणारं हे सरकार आहे. बिगर आदिवासींना न्याय न देणारं हे सरकार आहे. म्हणून माझी विक्रमगड वासियांना, माझ्या पालघर वासियांना आणि तमाम वेगवेगळ्या भागातून आलेल्या माझ्या बंधू भगिनींना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की आज सरकारने नोटाबंदी आणून तुमचं माझं प्रत्येकाचं वाटोळं केलं. नोटाबंदीमुळं गोरगरिबांचे धंदे बसले. नोटाबंदीमुळं माझ्या विक्रमगडमध्ये, माझ्या मोखाड्यामध्ये, माझ्या वाड्यामध्ये, माझ्या आदिवासी भागात सगळी दुकानं आज ओस पडलेली आहे आणि शेतीच्या उत्पादनावर देखील परिणाम झाला. स्वतः कृषी मंत्रालयाने सांगितलं नोटाबंदी केल्यामुळं हे सगळं नुकसान होत आहे. नोटाबंदी ही कुणालाही आवडली नाही. निव्वळ नरेंद्र मोदी साहेबांच्या हट्टापायी ही नोटाबंदी करण्यात आली. त्याच्यातनं भ्रष्टाचार बंद झाला नाही, नक्षलवाद बंद झाला नाही, त्याच्यामध्ये अतिरेकी कारवाई बंद झाल्या नाही, नकली नोटा मार्केटमधल्या गेल्या नाही, गरिबी हटली नाही, काही झालं नाही. ज्या गोष्टी नकोय अशा गोष्टी करतात आणि जनतेचं वाटोळ करण्याचं काम करतायत. आणि म्हणून आता कशाचाही विचार करू नका. कुणी किती काही गोड बोलण्याचा प्रयत्न केला, गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला तरी कृपा करून आता फसू नका. कृपा करून त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. कृपा करून त्यांचा जे काही चुनावी जुमले आहेत त्या चुनावी जुमल्याला आता आपण कुठल्याही परिस्थितीत सहकार्य करू नका. हीच आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचे विचाराचे आमदार आणि खासदार निवडून आणून त्यांच्या विचाराचं सरकार केंद्रामध्ये आणण्याच्या करता, राज्यामध्ये त्यांच्या विचाराचं सरकार आणण्याच्या करता आपण सर्वांनी आशीर्वाद द्या, आपण सगळ्यांनी सहकार्य करा, आपण सर्वांनी भरभक्कम पाठिंबा द्या. हीच आपल्याला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.